जानवी आखराम पडळकर. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जि. प. शाळा लक्ष्मीनगर. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे राष्ट्र आमुचे सर्वाथान पुढे पुढे जावे, हे राष्ट्र आमुचे सर्वाथान पुढे पुढे जावे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे. पैनाथांच्या संदेशाला, पैनाथांच्या संदेशाला मनात रुजवावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे, उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. नखरत क्रांती जीवनविद्येची, नखरत क्रांती जीवनविद्येची जगतारक आहे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे, उत्कर्षासह उन्नतीने खरी प्रगती साधे. आम्ही सारे हिंदुस्थानी झालो राष्ट्रासाठी एक, आम्ही सारे हिंदुस्थानी झालो राष्ट्रासाठी एक. राष्ट्रप्रगती हेची ध्येय, राष्ट्रप्रगती हेची ध्येय आहे आमचे एक. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. जय हिंद, जय भारत.